Hello friends, welcome back to my vlog. तर संडे फंडे वन डे अशी ट्रिप आम्ही आज इकडे काढलेली आहे. तर चला, सकाळी अचानक हे सगळं प्लॅनिंग ठरल्यामुळं नाश्ता वगैरे काही घरी बनवला नव्हता, तर आज बाहेरच नाश्ता करायचं ठरवलं. तर इथं पहिल्यांदा गेल्यानंतर ताक ऑर्डर केलं. ऊन खूप असल्यामुळे पहिल्यांदा ताक इकडं मागवलेलं आहे. इकडे आदूला पण टेस्ट करायचं होतं, पण तिला ताक वगैरे काही जास्त आवडत नाही. तर चला, इकडं आम्ही कोल्हापूरची स्पेशल मिसळ इकडे मागवली आहे, कारण आम्ही ज्या हॉटेलमध्ये गेलो होतो ते फक्त मिसळसाठी स्पेशल होतं. अगदी घरापासून जवळच आहे आमच्या आणि इथली मिसळ तुम्ही नक्की खाऊन बघा. कोल्हापुरी झणझणीत अशी मिसळ. मी बऱ्याच ठिकाणी मिसळ ट्राय केल्या, पण इथली मला खूपच आवडलेली आहे मिसळ. तुम्हीही नक्की तात्याचा ढा धाबा या मिसळ सेंटरवरती येऊन ट्राय करा. खूपच एक नंबर अशी चव आहे मिसळची. तर इकडं आदूला पण आवडलेली आहे मिसळ. तर पहिला असा भरपूर कांदा टाकून घ्यायचा. मिसळ खाण्याची पण एक प्रोसेस आहे कोल्हापुरी लोकांची. तर भरपूर कांदा, लिंबू पिळून घ्यायचा आणि पहिल्यांदा मिसळ टेस्ट करून बघायची. पहिल्या घासामध्येच आपल्याला समजलं पाहिजे की मिसळ कशी आहे. तर चला, आता इकडे ब्रेडसोबत मिसळ एन्जॉय करू. तर नक्की ह्या मिसळ तात्याचा धाबा या मिसळ सेंटरला तुम्ही व्हिजिट करा. खूपच छान अशी आहे. तुम्हाला खाल्ल्यानंतर तुम्हाला लगेचच लक्षात येईल. मी पण बऱ्याच ठिकाणी कोल्हापूरमध्ये मिसळ खाल्लेले आहेत, पण इथे एक नंबर मिसळ भेटते. तर आता ह्या काकींची इकडे ओळख झालेली आहे. आम्ही नेहमी इथे येतो. तर आदिराची तर आणि त्यांची चांगलीच ओळख झालेली आहे. तर आदिराला स्पेशल त्या विचार विचारायला आल्या होत्या की तुला आवडली काय? तर आदूने त्यांना सांगितली छान आहे म्हणून. तर इकडे आम्ही करतो आता मिसळ एन्जॉय. घरातली मंडळी मिसळ खाण्यात बिझी आहेत त्यामुळे. तर मिसळ खाता खाता इथं अचानक एवढा वारा आला, खूपच असं वादळ आल्यासारखं झालं. तेही मी कॅमेऱ्यामध्ये इथे कॅप्चर केलेलं आहे. वारं बघू शकता किती जोरात आलेलं आहे.
तात्याचा धाबा.
तर स्वरानं इथे थोडं व्लॉगिंग केलेलं आहे.
तात्याचा धाबा मिसळ. हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहोत तात्याच्या मिसळ खायला आणि आम्ही खाल्ली सुद्धा आणि आम्ही आता चाललो आहोत मामा मामीकडे.
स्वराला सांगायचं होतं, व्लॉग करायचा होता, तर ती सांगितलं आम्ही कुठं आलो वगैरे. कारण मुलींना पण इथली मिसळ खूप आवडते.
तर चलो.
तर आम्ही आता चला पुढच्या प्रवासाला लागलो.
आम्हाला.
मुली मामांच्याकडे जायला एक्सायटेड एकदम झालेले आहेत. आणि इकडं ऊन इतकं भरपूर होतं, आता एवढी झणझणीत मिसळ खाऊन एवढा घाम वगैरे आला होता, एकदम गरम व्हायला चालू झालं होतं.
तर आता गाडीमध्ये बसल्यानंतर थोडं गाडी चालू झाल्यानंतरच वारा आल्यानंतर जरा बरं वाटलं. तर चला आम्ही पुढे आता पुढच्या प्रवासाला निघतो. अगदी अचानक हे प्लॅनिंग झालेलं आहे. सकाळीच काय असं ठरलं नव्हतं. मिस्टरांचं माहेरच्या साईडलाच काहीतरी काम होतं, जाता जाता ड्रॉप करतो म्हटले. तर चला आम्ही पाच मिनटात तयार झालो आणि गाडीमध्ये येऊन बसलो. तर बघा किती ऊन आहे, पण झाडांच्यामुळे पण हिरवळ छान असं फ्रेश वाटत होतं. इकडे यांचं पोज वगैरे द्यायचं चालू झालेलं आहे आणि खूप ते एक्सायटेड झाले होते. अगदी दोन महिन्यानंतरच मी माहेरी चाललेले आहे. महिन्यातून एकदा तर जाऊन येते, पण आत्ता अक्षरशः दोन महिन्यानंतर चाललेले आहे. त्यामुळं मला पण खूप छान वाटत आहे, एकदम फ्रेश आनंद झालेला आहे इकडं. तर चला आता इथे घाटामध्ये आम्हाला छान आता इथं फ्रूट स्टॉल दिसलेला आहे. तर इकडे सगळ्या प्रकारची फळं होती, बघू शकता. इतक्या उन्हाळ्यामध्ये पण सगळ्या प्रकारची फळं आणि एकदम फ्रेश होती. तर घरी फळेच घेऊन जाऊया असं म्हटलं. हे बघू शकता आता इकडे कच्चे आंबेसुद्धा अवेलेबल आहेत, द्राक्षे, डाळिंब. अगदी आजूबाजूला इतकं ऊन होतं आणि हा फ्रूट स्टॉल बघितल्यानंतर एवढं फ्रेश वाटलं. हा बघा आंबा किती छान आहेत. तर घेतलेले आहेत फळे, ड्रॅगन फ्रूट वगैरे सगळे सगळ्या प्रकारचे इकडे फळे अवेलेबल होती. एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण एवढी फ्रेश फळे अशा घाटाच्या ठिकाणी मिळतात म्हणलं तर मला आश्चर्यच वाटलं. तर चला आम्ही इकडे घेतलेला एक छान असा कच्चा आंबा. हा आंबा घेतल्यानंतरच खरोखर गावाकडच्या फिलिंग लगेच यायला लागल्या की आम्ही स्वतःहून जाऊन शेतामध्ये झाडावरती चढून आंबे काढून असं तिखट मीठ लावून खात होतो, पण आता विकत घेतलेला आहे. चला इकडे मी आंब्याचं पण थोडं फोटोशूट केलेलं आहे, त्याला वाईट वाटू नये म्हणून. तर मस्त असं चटणी मीठ लावून आम्ही इकडे आंबे खायला चालू केलेलं आहे. शक्यतो प्रवास करता करता आमचं असं चालूच असतं काही ना काहीतरी. दुसरं दृश्य म्हणजे नदीमध्ये पोहणारी मुलं, ते तर बघितल्यानंतर मला एकदमच उन्हाळ्याची सुट्टीचा असा फील आला. तर इकडे घरी आमच्या लंच, डेलिशियस लंच असा तयारच होता. घरी गेलो, फ्रेश झालो. छान असे आमच्या स्नेहलने म्हणजे माझी भावजे तिने छान सगळे पदार्थ करून ठेवले होते. त्यानंतर अचानकच इकडे प्लॅन चेंजर म्हणजे गेम कसा चेंज होतो तसा इकडे प्लॅन चेंज झालेला आहे. मम्मीने अचानकच मावशीकडे जाण्याचा प्लॅन केला होता. ती तिथं गेल्यानंतर मला समजलं. तर तिथं मावशीच्या घर शेतामध्येच आहे. बघू शकता किती सुंदर आहे सगळं. इकडे एच फॉर हॉर्स आमच्या आदूला दिसलेला आहे. ओरडून ओरडून सांगत होती मम्मी एच फॉर हॉर्स वगैरे म्हणून. मग तिला इतका तो घोडा आवडला, पण हात लावायला घाबरत होती, कारण पहिल्यांदाच तिने एवढ्या जवळून घोडा बघितला होता.
पण खूपच घाबरत होती. इकडे मावशीची तब्येत थोडी बरी होती म्हणून तिला बघण्यासाठी गेलो होतो. चला तर तिथलं जास्त शूट घेता आलं नाही, घरी आलो. छान असा डेलिशियस डिनर बनवला होता स्नेहलने. खूप सुंदर जेवण करते ती, छान चवीचं असं. मनसोक्त असे जेवलेलो आहोत. मम्मी जावई बापूंना खूप आग्रहाने इकडे वाढत आहे जेवण. तर चला, तर कसा वाटला आजचा मिनी व्लॉग? नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.